नमस्कार मंडळी, आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजेच्या दिवशी बाहेरून भेसळयुक्त मिठाई कशाला आणायला हवी. जर का ही रेसिपी तुम्ही पाहिली तर नक्कीच कराल. तर चला, मी 1 लिटर दूध घेतलं आहे, त्याचं पनीर करून घेतलं होतं आणि ते आता मी किसून घेतलं आहे. आता कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि ते छान तापून दिलं. तापल्यानंतर त्याच्यामध्ये 3 चमचे साखर टाकली आहे. आवडीप्रमाणे साखर घ्यायची आहे. केशर घेतलेलं आहे आणि वेलचीसुद्धा टाकली आहे आवडीप्रमाणे. छान दुधाला उकळी आली की हे जे किसलेलं पनीर आहे ते त्याच्यात सोडून घ्यायचं. आता आपल्याला हे दूध आटवायचं आहे आणि आटवायचं इतकंच आहे, ते रसरशीत झालं पाहिजे, सुकलं नाही पाहिजे. तर असं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर बघा, आणखीन बुडबुडे येत आहेत ना, तर ते गेले पाहिजेत. आता हे मिश्रण इतकं आपल्याला गरम करायचं आहे आणि त्यानंतर थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर त्याचे असे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे. याचे लाडू मस्त होतात, खूप टेस्टी होतात. बाजारात हीच मिठाई किती महाग मिळते, वरून त्यात भरपूर भेसळ असते. त्यापेक्षा मग घरच्या घरीच करूया. बघा, फक्त 1.5 लिटर दुधामध्ये इतकी छान मिठाई झाली आणि तीसुद्धा भरपूर. आणि त्याच्यावर पिस्त्याने मी ते सजवलेलं आहे. चला तर मग बाय.